कधी कधी आयुष्य थांबतं, अडथळे येतात, जुने विषय पुन्हा समोर येतात, कारण आकाशात सुरू झालेला एक मोठा बदल. काय बदल असू शकतो हा? तर तेरा जुलै दोन हजार पंचवीसपासून शनिग्रह वक्री अवस्थेत झालेले आहेत, म्हणजेच त्यांची गती पृथ्वीवरून मागे जात असल्यासारखी दिसते. ही वक्री गती म्हणजे फक्त ग्रहांची दिशा नाही, ती आपल्या कर्माची परतफेड आहे. ज्यांनी चुकीचं कर्म केलंय त्याची परीक्षा सुरू होते आणि ज्यांनी संयमाने जगलंय त्यांच्यासाठी ही वेळ यशाची तयारी असते. वक्री शनी म्हणजे आयुष्यात रिवाइंड मोड. वक्री शनी पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत अनेक राशीवर खोल परिणाम करणार आहे. कुणाला शिक्षा, कुणाला परीक्षा आणि कुणाला संधी देणार आहे. तुमच्या राशीवर काय परिणाम होणार आहे आणि तो टाळायचा कसा, हे सगळं जाणून घेण्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं ॲस्ट्रो रेमेडीज हब हे चॅनल सबस्क्राईब करा. मी तुम्हाला खाली लिंक दिली आहे, त्याच्यावर जा आणि संपूर्ण व्हिडिओ पहा.